नमस्कार. आज आपण काही भाषिक नमुने पाहू. महाराष्ट्रात सर्वत्र मराठी बोलली जाते. हा एक अंधश्रद्धेचा भाग आहे. विदर्भात वैदर्भी बोलली जाते, खानदेशात अहिराणी बोलली जाते, खानदेशी बोलली जाते, मराठवाड्यात मराठवाड्याची बोली असते, कोल्हापूरकडे कोल्हापुरी बोली असते. त्यांची शब्दावली, त्यांची हेल, बोलण्याची पद्धती, ढब ही सगळी वेगवेगळी असते. आज आपण काही थोडे थोडे नमुने पाहूया. मागे तरुण भारतने बंडी उलार झाली हे एक सदर चालवलं होतं विदर्भात आणि त्या बंड्या वर्तमानपत्रातून छापून येत होत्या. पुढे त्यांनी एक पुस्तक काढलं होतं, बंडी उलार झाली. म्हणजे बैलगाडा जे असतं त्याच्यावर ओझं जर मागे ठेवलं गेलं तर बैलांच्या गळ्याला फास बसतो, जोतं लागतं. धुराय आणि उलार म्हणजे बैलगाडीत पुढे ओझं टेकलं गेलं तर काय परिणाम होतो आणि मागे टेकलं गेलं तर काय परिणाम होतो, याला धुराय आणि उलार अशी शब्दावली आहे. या बंडी उलार झाली सदरमध्ये अनेक वैदर्भी कथाकार आपल्या कथा पाठवायचे आणि त्या कथा छापून येत होत्या. एक कथा आहे ना. तू. खराटे यांची. कथेचं नाव आहे न्याव. न्याव म्हणजे न्याय. नाही पण मालक तुम्हीच बोला, तुम्ही कारभारी या गावचे. म्हशा दौलतराव मोरं गावठीची बॉटल आपटत बोलला. बरं पण काय बोलू म्हशा, तू सुधीवर तरी हाय का? दौलतरावानं खडा सवाल टाकला. नाही मी सुधीत नाही, पण तसा सुधीत हाय. हां, पावशिरीनं काय होते? पावशिरीनं काय होते मालक? तुम्ही देव माणूस, पहिले बोतल खाली करा, किरपा करा, मग बोला. बोतल परत एकदा उंचावून खाली आपटत तो बोलला. होऊन जाऊ द्या दौलतराव. त्याच्या बाजूला बसलेला दौलतरावचे उजवे उस्मानभाई बोलले. हे उस्मानभाई म्हणजे इपितर माणूस. त्याच्या जिगतपायी दौलतरावनं उभ्या गावावर जरब हाय. ठीक आहे नाऱ्या, आणतो गिलास इकडे. दौलतरावने डावे हात सेक्रेटरी बोलले.
दौलतरावची मग वाऱ्याले गिलास भरभरून देत. बोतल रिकामी होई पावत कोणी काय बोललं नाही. त्या शिरीतल्या म्हशाला थेंबी मिळाला नाही. म्हशा गुंगीत होता. आता हे 30 तिघं बी गुंगू लागले. होय पण मालक तुम्हीच बोला, म्हशा डुलत डुलत बोलला. पण काय भानगड आहे ते तर सांग, दौलतरावने विचारलं. तेच सांगतो, तुम्ही तर ऐका खरी. हाँ हाँ बोल जल्दी, क्या कहना है, क्या मागता है? उस्मान भाईनं दाढी केसातून हात फिरवला. नाही पण तुम्हीच न्याव द्या, तुम्ही देव माणूस, समदा गाव तुमच्या पुढं मुंडी हलवते, म्हणत मशा बोलला. हो बाबा, पण तुझ्यावर काय अन्याय झाला ते तर सांग, सेक्रेटरीनं मधीच विचारलं. तुम्ही गप बसा हो, तुम्हाला नाही म्हणालो मी, कारभाऱ्यासनी विचारतोय मी. तो तो बादशा माया भाऊ लय माजलाय, म्हशा सांगू लागला. काय केलं त्यानं? कारभाऱ्यानं विचारलं. नाही मी थोरला भाऊ त्याचा, त्याची काय इज्जत आबरू, भावाची छ्या छ्या. अरे भाई लेकिन क्या हुआ वो तो बोलो, उस्मान भाई बोलला. म्हणजे अशा पद्धतीने ही वैदर्भी बंडी उलार झालीमध्ये टाकत होते. आता दुसरी कथा आहे डी. डी. जयपूरकरची, महिपत टेरनिंग घेते. जानराव बापूले 3 पोरं आणि 4 पोरी. अवघे मोठे झाले. पोऱ्याचे लगीन गिगीन होऊन मोठ्या घरी पडल्या. सुखी आहेत. ह्या घरच्या जावई आमदार आहे तिथला. पडला तो मागच्या इलेक्शनात. बापूच्या दुसऱ्या लक्ष्मीने निरा तिने त्यान पोर झाले. पोरासाठी बापून दुसरं लग्न केलं. पोर झालं आणि बापू संगे मग वाटे आपण काही हाव. जेव्हा त्याले निरापोरी होत्या तोवर तो चिमल्यासारखा राही. म्हणजे अशी शब्दावली आणि थोडंसं उच्चारात फरक पडत असेल माझ्या. तसं रमेश बोरसे धुळ्याचे, त्यांनी धुळ्याच्या अहिराणीमध्ये अहिराणीन्या गप्पा हा अप्पान्या गप्पा हा भाग 1 आणि भाग 2 प्रकाशित केला आहे. अप्पान्या गप्पा हा भाग 1 आणि अप्पान्या गप्पा हा भाग 2. त्यात अहिराणी कशी आहे, हुंडा आणि लगीन याच्याशी संबंधित. चिताडी दिधव माय. राम राम मंडई, राम राम, राम राम मंडई.
रामराव कोणी लिहिला नाही. आज इथला काय गुमसुम बसेल शेत? वाट धरी उनु तवय एक बच्चू बी मना संगे बोलणं नाही. बोरी पुलना बाजूले गर्दी दिखाई राहिनी होती. राम बोलो भैया हो दर्दनाक आवाज बी रायना होता. तयच माले वाटणं गावमा काहीतरी विपरीत घडेल शे. म्हातारा कोतारानी मौत झाई, बाजाबिजा वाजस, चटकन कोणीतरी सांगस अमका टमकाना धल्ला गया. इवागुनु ते पंचायत हापे जोड्या पोलीस गाडी दाखायनी. पाटील कोतवाल लगबग लगबग करीसन इबक तिबक पयता पयता दिसणार. मंडई, तुम्ही मला काही सांगशात का? तथे म्हणा लंगोटी यार देवाबापूंनी खुनाडीसन सांग. रामा आप्पा, रमा आप्पा, मना घर चाल, तठेच आपण बोलूत. देवाना घर गौत कासजीनी चहाना आदन ठेव. चुला लंग बशीर सांगायला लागली. रमा, आता जमाडा बिगडी गया. पैसाना लोभ मा माणसे हैवान बनी गया शेत. सोनासारखा संसार ना इचका करी टाका. त्यासना मिता समदा गावनी इज्जत खोबरं करी टाकतस. म्हणजे अशा पद्धतीने ही धुळ्याकडची अहिराणी. म्हणजे आपण वैदर्भी ढब पाहिली, अहिराणी ढब पाहिली. आता अशोक कौतिक कोळी यांची पाडा तावडी बोली, खानदेशातलीच पण जामनेर शेंदुर्णी. हे आपण छातीठोकपणे सांगू शकत नाही, कारण की भाव काढणं आपल्या हातात नाही. हो, गोठ आहे, खरी गोठ आहे, खरं आहे तुमचं म्हणणं. काय मेला उलटा जमाना आला. शेतकरी हाडाचे काडं करतो, रंगताचं पाणी करतो, लेकरावानी जीव लावतो, पीक वाढवतो, हंगाम पिकवतो. एवढ्या ऐकया करून त्याला काही मान नाही. स्वतः पिकायल मालाले भाव तर ठरवू शकत नाही. भामट्यावानी लोकाच्या तोंडाकडं पाहायनं पडतो. पिकाचं काय आणि लेकबाईचं काय, सारखंच. जलून देऊन आपण चोर, वल्ला गोया वाढवून दुसऱ्याच्या हवाली करणं पडतो. हा कुठला न्याय आहे? ते काय विचारू तू, रीतच आहे ती जमान्याची. कशानं शेतकरी मागं राहिला? जन्मदात्याला मालक ठरू देत नाही जमाना. टायमावर दुसऱ्या तोंडाकडं पाहणं पडतं. आपण फक्त पिकव्याचे, जलम द्यायचे धनी, याच्या उपर आपल्या हाती काही नाही. त्याचा शेतकरी कैजून कैजून मरून राहिला. हमेशा करता करता मरण आहे त्याच्या नशिबात. व्यापारी दलाल गब्बर होऊन राहिले. त्याच्या जीवावर शेतकरी रंगत वरपून वरपून सारे पोसावून राहिले भडवीचे. थांबलं पाहिजे हे. कसं काय थांबेन? तुम्हाला एकट्याले वाटून थांबणार आहे का हा प्रकार? नाही थांबू शकत, कारण की तुमच्या हातात काय आहे? काय करू शकता तुम्ही?
मी काय काय करू शकतो हे सांगू तू? मनाला अंत तू माणसाच्या का पाहिलं हे आणि माह्या एकल्याच्या मनाचा काय विचार करतो तू? साऱ्या शेतकरी जातीचा काहून विचार करत नाही? तुला काय वाटतं? म्हणजे लेवा पाटलांच्या बोलीची शब्दावली अशी आहे. ढब थोडीशी जमली नसेल मला कदाचित.